ज्योतिवहिनी MansingPachundkarPatil आणि पंचायत रांजणगाव पंचायत समिती गणासाठी उत्सुक असणारे महेश बापू निवृत्ती फंड, त्याचबरोबर बाळासाहेब टेमगिरे असतील, डोकेसाहेब असतील, या गावचे सुनीलप्पा तांबे असतील, सरपंच, माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन, विविध गावचे आलेले या ठिकाणी नागरिक, सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. माझ्या अगोदरच्या प्रत्येक वक्त्यांनी सांगितलं की साहेबांनी या भागासाठी फार कामं केली, साहेबांच्यामुळे आमच्या गावाचा विकास झाला. हे सगळं ऐकत असताना फार बरं वाटत होतं, पण एक वर्षापूर्वी हे काय झालं होतं कोणालाच कळलं नाही. हा विकास एक वर्षापूर्वी झाला नव्हता का असा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो की आपल्या भागाचा विकास ज्यांनी केला, आपल्या पाठीमागे रात्रंदिवस ज्यांनी उभे राहिले, आपल्या अडचणीमध्ये मदत केली, त्यांची आपल्याला एक वर्षापूर्वी भुरळ पडली. हे संपूर्ण जिल्हा परिषद, संपूर्ण शिरूर आंबेगाव विधानसभा गटालाच ही भुरळ पडली. असं का हो, हा प्रश्न निश्चितच प्रत्येकाला पडण्यासारखा आहे. मग एकदा कवठ्याला मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये साहेबांनी असं सांगितलं होतं की विधानसभेला काय झालं, लोकसभेला काय झालं, ते झालं गेलं, गंगेला मिळालं. आपण आता नवीन पान उघडायचे, पुढे जायचे. आणि खरं कौतुकास्पद बाब आहे, विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर साहेब दुसऱ्या दिवशी जनतेमध्ये गेले, पुन्हा जनतेचे प्रश्न सोडवायला सुरुवात केली. म्हणजे सतत आपल्या भागातील परिसरातील विकास, आपल्या भागातील लोकांच्या असणाऱ्या अडचणी ह्या जाणून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी अतिशय तत्पर असणारे नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे, हे आपलं भाग्य आहे. आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहणे निश्चित गरजेचं आहे. उद्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आहेत. या निवडणुकाच्या माध्यमातून आपल्या तीनही जिल्हा परिषद गटामध्ये साहेब उमेदवार देतील. मग ते टाकळी असेल, रांजणगाव असेल किंवा केंदूरपाबळ गट असेल, या तिन्ही गटामधून आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार मिळतील. आता आपण केलेली चूक जर दुरुस्त करायची असेल तर या तिन्ही जिल्हा परिषद गटामधून असणारे सहा उमेदवार निवडून देण्याची जबाबदारी हे निश्चित आपल्या सर्वांच्या राहिली याची मला निश्चित शंका वाटत नाही. आणि मला वाटतं केलेल्या विकास कामाच्या जोरावरती मग मानसिंग भैयाच्या माध्यमातून तुमच्या ठिकाणी कामं झालेली आहेत. अहोरात्र तुमच्यासाठी पळणारं हे व्यक्तिमत्व आहे. आज तुम्ही सांगा, आतापर्यंत त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी तुमच्याकडे काय मागितलं? काहीच मागितलं नाही. जे मागितलं ते दुसऱ्यांसाठी मागितलं. आज पहिल्यांदा ते तुमच्या समोर येतात आणि स्वतःसाठी एक मत मागतात, तुमचं पवित्र मत ते त्यांना आणि महेश बापूंना द्यावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. या ठिकाणी धन्यवाद.